दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की खडकवासला धरण परिसरामध्ये होत असलेल्या पावसामुळं त्या धरणाचा विसर्ग वाढवून सकाळी नऊ वाजल्यापासून बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. रात्री खडकवासला धरणाचा विसर्ग अकरा हजार आठशे क्युसेक करण्यात आला होता. मात्र पानशेत, वरसगाव, खडकवासला या धरणांच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे. त्यामुळं खडकवासला धरणात येणारी पाण्याची आवक पाहता या धरणातून आता बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग वाढणार आहे आणि याचा थेट फायदा उजनीला होणार आहे. सध्या पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा एकवीस हजार दोनशे सत्याहत्तर क्युसेक इतका आहे, तर दौंडची आवक ही पंधरा हजार तीनशे ऐंशी क्युसेक आहे. मात्र आता सायंकाळनंतर किंवा उद्यापर्यंत हा विसर्ग, बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो वाढणार आहे. त्यामुळे दौंडची आवकही वाढू शक वाढणार आहे. त्यामुळे उजनी धरण वधारणार आहे. धरण सध्या चाळीस पॉईंट पाच टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा हा पंच्याऐंशी पॉईंट वीस टी एम सी इतका झालेला आहे. धरणातली आवक गेल्या दोन तीन दिवसापासून म्हणजे भीमा खोऱ्यातला पाऊस मंदावल्यानंतर, घाटमाथ्यावरचा पाऊस कमी झाल्यानंतर कमी झालेली ती पंधरा हजार तीनशे ऐंशी क्युसेक इतकी खाली आलेली आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रात काही ठिकाणी पाऊस आहे, मात्र तो मध्यम स्वरूपाचा आहे. दरम्यान आता खडकवासल्यातनं जे पाणी सोडलं गेलेलं आहे त्यामुळं उजनीला फायदा होणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.